समाज असलेल्या आपल्या हिंदू बांधवांना जो अत्यंत क्रूरपणे त्रास होतोय, त्याचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी हे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाद्वारे आपण इशारा देऊ इच्छितो भारत सरकारमार्फत बांगलादेशाला की तुम्ही तातडीने आमच्या हिंदू बांधवांवर होत असलेला अत्याचार लवकरात लवकर थांबवा, अन्यथा जर त्यांनी याची दखल घेतली नाही तर भारत सरकारला विनंती आहे की माननीय प्रधानमंत्री मोदीजी आणि माननीय गृहमंत्री अमित शहाजी यांनी बांगलादेशाच्या विरुद्ध डायरेक्ट युद्ध छेडावं आणि त्यांना सबब द्यावा, अशा प्रकारचा एक आशय असलेलं निवेदन आपण या ठिकाणी माननीय नायब तहसीलदार यांना दिलेलं आहे. तरी आमच्या ज्या भावना आहेत, तीव्र भावना, या आपण शासनाकडे कळवाव्यात ही आपणाला विनंती करतो.
जो अत्याचार होतोय, जी मारहाण होते, ही अतिशय निंदनीय आणि अतिशय वाईट कृत्य आहे. तर बांगलादेशच नव्हे तर अजून इतर काही देश आहेत की त्या ठिकाणी हिंदूंवर हल्ले केले जात आहेत. हिंदूंचे मंदिरं असतील, हिंदूंच्या शाळा असतील, महिला असतील, हिंदूंवर अत्याचार करून, अन्याय करून हिंदू संपवण्याचं काम हे गेल्या कित्येक वर्षापासून आहे. हिंदूंना संपवण्याचं त्यांचं हे स्वप्न आहे आणि हे स्वप्न त्यांचं आजचं नाही आहे. गेल्या अनेक दशकांपासून हिंदूंना संपवण्याचा त्यांचा हे कार्यक्रम सुरू आहे आणि हिंदूंना संपवण्याचा हा कार्यक्रम त्यांचा अनेक दशकांपासून आहे. आजपर्यंत तरी आपल्या पूर्वजांनी तो पूर्ण होऊ दिला नाही आहे आणि यापुढे पण आपण हा त्यांचं हे स्वप्न आपण पूर्ण होऊ देणार नाही. तर त्यासाठी बटेंगे तो कटेंगे म्हणून आज आपल्याला हिंदूंना एकत्र येण्याची आवश्यकता आहे, आपल्याला जागृत होण्याची आवश्यकता आहे. आणि हिंदूंवर जे हल्ले करतात त्यांना मी आज सांगू इच्छितो की हिंदूंना तुम्ही कमी समजू नका, हिंदूंना तुम्ही मजबूर समजू नका. आम्ही हिंदू कुणाच्या रस्त्याला जात नाही आणि आमच्या रस्त्यात जर कोणी आलं तर आम्ही त्याला आडवा पाडल्याशिवाय राहत नाही. हिंदू जे असतील तर हिंदू कमी नाही आहेत. तर अशा पद्धतीने हे जे हल्ले झाले हे या ठिकाणी आम्ही करणी सेनेच्या वतीने, आमचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रेमराज राजपूत आहेत, करणी सेनेच्या जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी तीव्र निषेध करतो. भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम. मातरम.
हल्ले होत असतील तर त्याच्या विरोधात निषेध दर्शवण्यासाठी आजचा हा आमचा मूक मोर्चा आहे. तर याच्या अंतर्गत आम्ही सगळ्या महिला हेच सांगू इच्छितो की जास्तीत जास्त म्हणजे युद्ध हा एक पर्याय खूप चांगला आहे असं मला वाटतं आणि त्याच्या थ्रूच त्यांना सबब दिली पाहिजे की हिंदूंवर जो अत्याचार करेल त्यांच्याकडे कानाडोळा केला जाणार नाही. अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई आपल्या पंतप्रधानांनी करावी अशी मी त्यांना विनंती करते की जेणेकरून भविष्यात हिंदूंवर वेगवेगळ्या माध्यमाने जे अत्याचार होतात, धर्मांतरण केलं जातं, हे पूर्वपरीने रोखलं गेलं पाहिजे. हा आमच्या सगळ्या महिलांकडून मी हा आपल्या पंतप्रधानांना आणि आपल्या शासनाला विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोठी मागणी आहे.
आहे. बांगलादेश देशीय अल्पसंख्याक हिंदूंवर जो अत्याचार होतो आहे त्या संदर्भात आम्हाला निवेदन दिलेलं आहे. आम्ही तात्काळ हे निवेदन शासन स्तरावर पाठवणार आहोत आणि याची निश्चितच शासनाने दखल घ्यावी याकरता आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
सगळ्या महाराष्ट्रामध्ये आजच्या रोजी 10 तारखेला सगळीकडे पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवेदन दिले जाते. तहसीलदार स्तरावर आपण न्यायचं म्हणून आपण तसं प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात हे होणार आहे.
भारत माता की जय! वंदे वंदे.